ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
माढा मतदारसंघात शिवसेना राष्ट्रवादी विभागल्याने महायुतीच्या आमदारांची आणि कार्यकर्त्यांची संख्या पाहता निवडणूक लढवण्यासाठी कुणीही पुढे येण्याची शक्यता नसताना या मतदारसंघात परिवर्तन करण्यासाठी काम केलंय. याबाबत मागील काही दिवसांपासून सोलापूर आणि सातारा येथील पक्षाच्या जिल्हाध्यक्षांनी अभयसिंह जगताप यांना माढ्याची उमेदवारी द्यावी अशी मागणी केली आहे. मात्र काही दिवसांपासून पक्षाबाहेरील उमेदवारांच्या नावाची चर्चा सुरू असल्याने आमचे कार्यकर्ते संभ्रम अवस्थेत आहेत. याबाबत आपण पक्षाचे पदाधिकारी आणि समर्थकांचा मेळावा अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हसवड इथे आयोजित करण्यात आला असून इथे व्यक्त केलेल्या भावना वरिष्ठ नेते मंडळींपर्यंत पोहोचवणार असल्याचं जगताप यांनी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत सांगितलंय. पुढे बोलताना अभयसिंह जगताप म्हणाले की राज्यात भारतीय जनता पार्टीकडून पक्ष फोडण्याचं काम झालंय. सरकारमध्ये दुसऱ्या पक्षाचे ताकदवान नेते सामील होत आहेत, मात्र या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. यामुळे राज्यातील जनता भाजपा विरोधात नाराज आहे. राज्यात शरदचंद्र पवार, उद्धव ठाकरे यांच्याबाबत सहानुभूतीची लाट आहे. माढा लोकसभा मतदारसंघात आश्वासनाव्यतिरिक्त कोणतीही विकास कामे न केल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. यावरून पक्षातील मतभेद दिसून येत आहेत. महादेव जानकर यांनीही माढ्यातून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करत असल्याचा प्रश्न पत्रकारांनी उपस्थित केल्यावर याबाबत आम्हाला विश्वासात घेऊन पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील अशी अपेक्षा जगताप यांनी व्यक्त केली. भाजपाकडून कुणीही उमेदवार असला तरी माढ्याचा उमेदवार हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा द्यावा अशी मागणी पंढरपूर येथील पत्रकार परिषदेत अभयसिंह जगताप यांनी केली.
सर, काय सांगाल, आज पंढरपूरमध्ये आपण पत्रकार परिषद घेत आहे, कारण काय असू?
अ, माढा लोकसभा मतदारसंघांमध्ये उमेदवारी जाहीर करण्यावरून आणि त्याविषयी आलेल्या विविध अफवांवरून राष्ट्रवादी काँग्रेस पर पार्टीच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड असंतोष आणि एक द्विधा मनस्थितीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या वातावरणाच्या पार्श्वभूमीवर या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आपलं मत कळवावं यासाठी मी प्रयत्न करतोय आणि येणाऱ्या अठ्ठावीस मार्च रोजी हे सर्व कार्यकर्ते, निष्ठावंत कार्यकर्ते म्हसवड या ठिकाणी एकत्रित येणार आहेत आणि आपलं एकत्रितपणे मत प्रदर्शन शरद पवार साहेबांच्याकडे करणार आहेत आणि त्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे.
आपल्याला उमेदवारी भेटेल या अनुषंगाने आपण प्रत्येक आता गावात असेल तुम्ही प्रचार करताय, त्या प्रचारामध्ये लोकांचं मत काय आहे?
मी करमाळ्यापासून उत्तर कोरेगावपर्यंत जवळपास सर्व भागांना भेटी दिलेल्या आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी प्रचार करतोय. जवळपास दहापैकी सात लोक हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या बाजूने आहेत आणि या लोकांना या देशामध्ये परिवर्तन व्हावं अशी मनापासूनची इच्छा आहे. त्यामुळं एकंदरीत खूप उत्कृष्ट असा प्रतिसाद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षाला मिळत आहे आणि येणाऱ्या काळात परिवर्तन अटळ आहे.
आपण
तुम्ही स्वतः व्यापार उद्योग क्षेत्रात आहे, तुमचं सामाजिक कार्य त्या भागामध्ये मोठं आहे. या भागात उमेदवार म्हणून
अर्थातच पक्षफुटीनंतर म्हणजे गेल्या सात आठ महिन्यानंतर मी या दृष्टीने सुरुवात केली आणि त्या अगोदरपासून जर मी सुरुवात केली असती तर कदाचित मी व्यवस्थित लोकांपर्यंत आणखी जास्त चांगल्या पद्धतीने पोचलो असतो. आजही मी लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोचलेलो आहे, परंतु अर्थातच ज्यांनी तीन तीन पिढ्या राजकारणात काढल्या त्या त्यांच्याशी माझं कंपॅरिझन होऊ शकत नाही. पण माझे चांगलं कार्य मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. राष्ट्रवादीच्या फुटीच्या अगोदर पक्ष आणखी मजबूत होता आणि त्यावेळी कदाचित माझ्यासारख्या व्यक्तीची लोकसभेला उभा राहण्याची गरज पडली नसती, परंतु आत्ता ही विचारांची लढाई आहे आणि ही विचारांची लढाई लढण्यासाठी कुणीतरी पुढं आलं पाहिजे, म्हणून मी माझ्या पूर्ण ताकदीनं या लढाईमध्ये उतरलो आहे आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचाराने ही लढाई जिंकण्याचा मानस आहे.
आता जो तुम्ही मेळावा जो घेणार आहे घेणार घेणार आहात अठ्ठावीस तारखेला, त्या मेळाव्यामध्ये कुठल्या अनुषंगाने असणार आहे आणि त्याच्यामध्ये उमेदवारीबाबत काही च- घोषित होईल का ना?
आज सोलापूर जिल्ह्यातील
या मेळाव्यामध्ये कोणत्याही प्रकारचं उमेदवारीबद्दलचं नाव घोषित होणार नाही, परंतु या मेळाव्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आपल्याला नक्की पक्षाकडून काय अपेक्षित आहे ही भावना बोलून दाखवतील आणि त्या भावना पक्षापर्यंत, पक्षप्रमुखांपर्यंत पोहोचवण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून केलं जाईल.
सोलापूर लोकसभा निवडणूक सोलापूर लोकसभा निवडणूक यापूर्वी स्वतः शरद पवार साहेबांनी लढवलेली आहे, ते प्रतिनिधित्वही केलेलं आहे.
कुठेतरी शक्ती प्रदर्शन दाखवण्यात येईल आपल्याकडून
या लोकसभा आपल्यासोबत ते एक लोकप्रतिनिधी आज नाही.
आपल्यासोबत या या सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक लोकांना मोठं करण्याचं काम आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी केलं. त्यांनी अनेकांना मदती केल्या आणि त्या माध्यमातून अनेक साखर कारखाने उभा राहिले. हे साखर कारखाने उभा करत असताना शरद पवार साहेबांचा उद्देश इथल्या शेतकऱ्यांना याची मदत व्हावी आणि त्या माध्यमातून या भागाचा विकास व्हावा अशीच होती. परंतु या साखर या या साखर कारखान्याच्या माध्यमातून जे मोठे झाले ते नेते मोठे झाल्यानंतर त्यांच्या काही वैयक्तिक अडचणीमुळं शरद पवार साहेबांना सोडून गेले असले तरी साहेबांवर इथल्या मतदारांचा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात साहेब नव्याने नवीन युवक घडवतील, नवीन युवक नेते होतील आणि खऱ्या अर्थानं जी विचारधारा आहे त्या विचारधारेशी प्रामाणिक राहून यापुढे राजकारण केलं जाईल असा मला विश्वास आहे.
काय?
मोहिते पाटील गावभेट दौरे करत असताना त्यांना जागोजागी तुतारी हाती घेण्याचा आग्रह केला जात होता. मोहिते पाटील हे पूर्वी राष्ट्रवादीचेच होते. विजयदादांनी स्वतः या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं होतं.
आज या मतदारसंघामध्ये जो तुतारी हाती घेण्यास त्यांना आग्रह केला जातो, या पाठीमागं भाजपा विरोधातील कमालीची नाराजी हे एक कारण सांगितलं जातंय. उद्योजक व्यावसायिकात सुद्धा तशाच प्रकारची नाराजी असल्याचं सांगितलं जातं. तुम्ही स्वतः एक उद्योजक आहात, उद्योग व्यवसायासमोर काय अडचणी निर्माण केल्या, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच उद्योग व्यवसायासमोर सुद्धा अनेक अडचणी या देशात निर्माण झालेल्या आहेत. छोटे छोटे उद्योग हळूहळू बंद होत आहेत आणि खूप मोठे आणि मोठ्या साईजचे उद्योग आणखी मोठे होत आहेत. अनेक धोरणं डिझाईन करताना किंवा धोरणं पॉलिसी बनवताना काही ठराविक उद्योजक समोर ठेवून, डोळ्यासमोर ठेवून पॉलिसी बनवल्या जातात. त्या छोट्या उद्योजकांना घातक आहेत आणि त्यामुळं तुम्ही बघितलं असेल की सिमेंट कंपन्यासुद्धा एका ठराविक कंपनीनं, एका ग्रुपनं विकत घेतल्या. जवळपास सर्व सिमेंट कंपन्यांची मालकी ठराविक एक दोन ग्रुपच्या हातात गेली. या देशामध्ये मोनोपॉली करण्याची पद्धत खूप वाढत चाललेली आहे. या देशामध्ये पूर्वी अँटी कॉम्पिटिशन ॲक्ट होता, कॉम्पिटिशन ॲक्ट म्हणायचे, अँटी मोनोपॉली ॲक्ट, तशा पद्धतीचे ॲक्ट बसनात बांधले गेलेले आहेत. त्यामुळे काही कंपन्या मोठ्या होत आहेत, पण छोट्या कंपन्यांना खूप त्रास सहन करायला जातो. त्या हळूहळू डायडाऊन म्हणजे त्या संपणार आहेत, अशी परिस्थिती या देशात निर्माण झालेली
ज्या पद्धतीनं निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध होतोय, उमेदवार रद्द करा म्हणून, त्याच पद्धतीने जर जानकरांच्या उमेदवारी सुद्धा रद्द करावी असा विरोध तुमच्या माध्यमातून होतोय,
आहे. ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते ठरवतील आणि तशा पद्धतीच्या भावना शरद पवार साहेबांच्याकडे कळवतील.
त्या पद्धतीने एक दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय.
अजून उमेदवारी जाहीरच झालेली नाही, त्यामुळे कोणाच्या उमेदवारीला विरोध नाही आहे. उमेदवारी जाहीर झाल्यानंतरचा विषय
जानकरांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली, तो शरद पवारांचा माढा मतदार, त्याच्यावरती कुठेतरी दबाव आणण्याचा प्रयत्न होतोय हा.
येतात, बाकी त्या बातम्यामध्ये तथ्य नाही. दबावाचा संबंध नाही. कार्यकर्त्यांना, शरद पवार साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना राईट आहे त्यांना आपल्या भावना कळवायचा, त्या भावना नक्कीच कळवतील सगळेजण.
दुसरीकडे उमेदवारीचा आग्रह वेगळ्या पद्धतीने केला जात असताना तुमच्या
दुसरं, अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि रक्तदान शिबिर आयोजित करून या कार्यकर्त्यांनी भावना आपल्या पोचवल्या. प्रत्येक वेळी शक्ती प्रदर्शन करून किंवा गर्दी जमवूनच अशा गोष्टी होतात असं नाही, आपल्या भावना त्यांनी पोचवल्या. परंतु आता सर्व कार्यकर्ते एकत्रित येऊन पुन्हा एकदा आपल्या भावना शरद पवार साहेबांपर्यंत पोहोचवतील.
सिमेंट कंपनीच्या बाबतीत आता तुम्ही अप्रत्यक्षरित्या अदानी समूहावर आरोप केलेला आहे. त्याचवेळी स्वतः शरदचंद्रजी पवार साहेब आणि रोहित पवार अदानींशी मैत्री जपतात, बारामतीत बोलवतात, त्यांच्याबरोबर स्नेहभोजन पण करतात. काय सांगाल?
माझं वैयक्तिक एका अदानी ग्रुपवर कोणत्याही प्रकारचा विरोध किंवा राग लोभ नाही. माझा गव्हर्नमेंटच्या पॉलिसीवर आक्षेप आहे. गव्हर्नमेंटच्या पॉलिसी बनवताना कुणाला एकाला फायदा होईल अशा पद्धतीच्या पॉलिसी बनवू नये. तशा पॉलिसी बनवल्यानंतर अदानी असतील किंवा अंबानी असतील किंवा आणखी कोणी असेल, कोणीतरी त्याचा फायदा घेणारच. त्यामुळे पॉलिसी बनवताना त्या चुका होतात, त्यावर माझा आक्षेप आहे.